समोर तुम्हाला लाईटचे दोन खांबे दिसतात का? जे शेवटचं टोक आहे ना, ते हिरकणी बुरुज आहे, तिथून ती हिरकणी खाली उतरली होती. आता हे जे समोरचे <clears throat> तुम्हाला दोन टावर दिसतात, हे सप्तमनोरे आहेत, सात मजली उंच होते राण्यांना हवेशीर बसण्यासाठी. याचं दुसरं एक कारण होतं की समजा खालून शत्रू येत असला तर थोडक्यात टेहलणी बुरुज. साहेब, ही गडाची पुढची बाजू आहे. तेव्हाचे राजे किल्ल्याची शोभा वाढवण्यासाठी असे बुरुज बांधायचे. इकडे एक बुरुज याला बालखणी सज्जा गॅलरी म्हणतात. आता आपण राजांचा राजवाडा पाहतोय, राजवाड्याची गॅलरी होती. या जमिनीच्या आतमध्ये एक रूम आहे दहा बाय दहाची. तिथं आतमध्ये जायचं असेल तर टॉर्च पाहिजे, अंधार खूप आहे, रूम पाहता येत नाही. त्या रूमला खळबत खाना म्हणतात. राजांच्या महत्वाच्या गोष्टी व्हायच्या ना, गुप्त चर्चा, या कानाचे त्या कानाला ऐकायला जाता कामा नये. थोडक्यात सिक्रेट सिक्रेट रूम आतमध्ये. आता खळबत खाण्याचे जे गुप्त प्रमुख होते त्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक. स्वराज्याचा तिसरा डोला. औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून येणारे पहिले व्यक्ती म्हणजे बहिर्जी नाईक. स्वराज्याचा तिसरा डोला बोलतात त्यांना. आपण या खिडकीतून खाली पाहिलं तर एक तलाव आहे, तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. रायगडावरती अकरा तलाव आहेत आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. या गडावरती दोन वर्ष पाऊस पडला नाही, पाणी त्यांचं निर्माण होत नाही. तुम्ही राजांच्या <clears throat> प्रत्येक गड किल्ल्यांवरती जा, तिथे पाण्याची व्यवस्था असते. मग याला गंगासागर का म्हणतात? महाराजांचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. राज्याभिषेकासाठी काशीवरून गागा भट्ट आले होते, त्याने सात नद्यांचं पाणी आणलं होतं. राज्याभिषेक करून <clears throat> जे काय अर्ध पाणी राहिलं त्या तलावामध्ये सोडून दिले. मग याच्यावरती एक कविता आहे, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणिले सात सप्त समुद्रांचे पाणी, जल ही झाली तीर्थांची घर, नाव तयाचे गंगासागर. समोर पुढे एक टेकडी आहे, टेकडीचं नाव आहे टकमक टोक. तुम्ही नाव ऐकून असाल, जरी कोणी गुन्हा चोरी लबाडी केली ना, टकमक टोकावरून त्याचं खाली कडे लोट करायचे. पण असं म्हणतात की सहजासहजी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये टकमक टोकावरून कडेलोट झाले नव्हते आणि संभाजी महाराजांनी कोणाला सोडलं नव्हतं. कारण संभाजी महाराजांच्या काळामध्ये अनेक जणांचे टकमक टोकावरून कडेलोट केले होते. या रायगडाच्या चारी बाजूला सह्याद्री पर्वत आहे, गडाला कोणताही पर्वत कनेक्टेड नाहीये. जर का आपण खालून पाहिलं वरती डोंगर दिसतो, इथे आल्यानंतर समजतं की बाराशे एकरचा पठार आहे. या रायगडावरून आपण आठ किल्ले पाहू शकतो, पण <clears throat> वातावरण क्लिअर पाहिजे. तोरणा, राजगड, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा दिसतो. आता ढगाळ वातावरण आहे, जर का पुढे पाहता आले तर मी तुम्हाला दाखवणार आहे. चला,
इथून टकमक टोक कुठे म्हणाले?
हे समोरचं बघा, ते भगवे झेंडे लावले, ते लोक उभी आहेत ते, हा टोकाला.
अच्छा, ती माणसं उभी आहेत ते. ते झेंडे लावले.
और.